हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, दीपाली रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ब्रेड वर रवा टाकून काय बनवणार आहोत तेच तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर रेसिपी कुठे स्किप न करता संपूर्ण बघा. इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये अर्धा कप ते पाऊण कप रवा घेतलेला आहे. तो अर्धा कप पाणी टाकलं आहे आणि विस्करच्या सहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. छान रवा असा एकजीव आपल्याला इथे करून घ्यायचा आहे. त्यानंतर याला आपण 10 मिनटं साईडला ठेवणार आहोत. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर 5 ते 10 मिनटं आपल्याला ह्याला झाकण ठेवून बाजूला करून घ्यायचं आहे. आणि जे आपण सुरुवातीला ब्रेड घेतला आहे ना, त्याला पॅनवर थोडंसं तूप टाकून किंवा तुम्ही तुपाऐवजी बटर देखील टाकू शकता. त्यावर ब्रेड ठेवायचे आहे आणि छान त्याला खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचे आहे, छान भाजून घ्यायचे आहे. तूप टाकल्यामुळे अगदी हेल्दी ही रेसिपी आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही आवडणारी रेसिपी आहे. छान परतून परतून घ्यायचं आहे ब्रेडला, छान क्रिस्पी होते आणि दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचे आहे. छान हे भाजले आहे बघू शकता आणि गॅस बंद करून हे ब्रेड तव्यावरच ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर 10 मिनिटं झालेलं आहे, बघू शकता रवा छान भिजलेला आहे. बघा छान पाणी ऑब्झर्व केलं आहे, अगदी घट्ट झाला आहे रवा. यामध्ये तुम्ही इथे 1 चम्मच बेसन सुद्धा ॲड करू शकता, पण इथे बेसन ॲड नाही केलं, तुम्ही इथे 1 चम्मच बेसन टाकू शकता. त्यानंतर इथे जाणार आहे चवीनुसार मीठ. त्यानंतर इथे जाणार आहे अर्धा चम्मच सँडविच मसाला. सँडविच मसाला नसेल तर स्किप देखील करू शकता. 1 चम्मच चिली फ्लेक्स टाकला आहे, तो व्हिडिओ स्किप झाला आहे बघा. त्यानंतर इथे अर्धी वाटी किंवा पाव वाटी आपण उभी चिरलेली शिमला मिरची घेणार आहोत. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. सर्व मी पाऊण पाऊण वाटीच टाकले आहेत. त्यानंतर 1/4 वाटी किसलेला गाजर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली 2 हिरवी मिरची टाकून घेतली आहे. त्यानंतर अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी आपण इथे उभा चिरलेला टोमॅटो टाकणार आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. व्यवस्थित चमचा सहाय्याने हे सर्व जिन्नस रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इथे रवा थोडासा कमी वाटत असेल तर वरून तुम्ही रवा थोडासा टाकू शकता. छान हा रवा आणि व्हेजिटेबल याला लागला जाते. तर जर वाटत असेल तुम्हाला की रवा इथे कमी झाला तर तुम्ही इथे टाकू शकता. छान भाज्याला इथे सर्व रवा मिक्स करून घेतला बघू शकता या पद्धतीने. त्यानंतर आपण जे ब्रेड भाजून घेतले आहे ते घ्यायचे आहे. त्यावर हे जे मसाला तयार केलेला आहे ते लावून घ्यायचा आहे. बघू शकता किती क्रिस्पी झाले ब्रेड. त्यानंतर आपण याला जो मसाला तयार केला आहे तो लावून घेणार आहे. बघा किती हेल्दी रेसिपी आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनवर किंवा लंचसाठी किंवा ब्रेकफास्टसाठी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. बघा खूप हेल्दी ऑप्शन आहे. भरपूर व्हेजिटेबल आपण इथे घातलेला आहे आणि जर तुम्ही इथे व्हाईट ब्रेड ऐवजी तुम्ही इथे ब्राऊन ब्रेड देखील घेऊ शकता. छान व्हेजिटेबल आणि हेल्दी ऑप्शन आहे हा. लंच किंवा ब्रेकफास्टसाठी अगदी छान टेस्टी असा हा पदार्थ आहे. छान ब्रेडवर सर्व बाजूला हा मसाला स्प्रेड करून घ्यायचा आहे. जास्त प्रमाणात हा स्प्रेड करायचा आहे. बघू शकता या पद्धतीने चारही बाजूने आपण हा मसाला लावून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने हे सर्व ब्रेड करून घेत आहे. त्यानंतर गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यावर थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आणि हे ब्रेड आपल्याला ठेवून द्यायचे आहे. बघा छान तवा गरम झाला आहे आणि जो मसाल्याची साईड आहे तो खाली ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने हे तिन्ही ब्रेड मी इथे वरून घेतले आहे. छान वरून आपण हा मसाला स्प्रेड करणार आहोत. व्यवस्थित असा चारी बाजूला आपल्याला हे मसाला स्प्रेड करून घ्यायचा आहे. मंद आचेवर आपल्याला हे खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. छान गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित आपल्याला ब्रेड हे भाजून घ्यायचे आहे. बघा मी सर्व बाजूला तिन्ही ब्रेडला हे मसाला लावून घेत आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्ही इथे चीज देखील टाकू शकता, पण मी इथे चीज नाही टाकणार आहे. तुम्ही लहान मुलांसाठी न करत असाल तर चीज आवर्जून घाला. त्यानंतर थोडंसं आपण इथे तूप टाकत आहोत. छान खरपूस असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. छान गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. एक साईड झाली आहे, त्यानंतर दुसरी साईड आपल्याला टर्न करून घ्यायची आहे. बघा किती सुरेख असा रंग आलेला आहे. सर्वच ब्रेड आपल्याला इथे टर्न करून घ्यायचे आहे. मंद आचेवर खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे व्हेजीज पण जे आपण व्हेजिटेबल टाकले आहे ते पण छान शिजल्या जातं. त्यामुळे मंद आचेवर खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. रवा पण छान शिजला जातो. त्यानंतर थोडं थोडं वरून तूप टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी टाकलं आहे आणि आता हे दोन वेळा इथे टाकलं आहे. छान खरपूस असं आपल्याला हे दोन्ही साईडला भाजून घ्यायचं. बघू शकता एक साईड झाली आहे, दोन्ही साईड झालेली आहे. अजून थोडंसं छान सुरेख असं रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. छान दोन्ही साईडला मी खरपूस असं भाजून घेतलं आहे आणि थोडंसं परत टर्न करून घेतलं आहे. छान रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि वेजीस पण छान आपल्या शिजल्या जातात. बघू शकता आपला ब्रेड सँडविच किंवा सँडविच विथ ब्रेड असं तुम्ही इथे कुठलंही नाव देऊ शकता, पण खायला हे रेसिपी अप्रतिम आहे. नक्की एकदा ट्राय करा. मुलांच्या टिफिनसाठी किंवा असंच ब्रेकफास्टसाठी नक्की ही रेसिपी ट्राय करा. अगदी हेल्दी ऑप्शन आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. बघा मी इथे एक व्हेज सँडविच कट करून दाखवत आहे. हा तुम्ही टोमॅटो सॉससोबत सर्व करू शकता आणि तसाही खाल्ला तर अगदी अप्रतिम लागते. चला तर मग भेटू पुन्हा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.